हॅलो, नमस्कार. sharadfulkar या आपले चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पहिली जाहिरात पाहत आहोत. ही जाहिरात आहे श्री संत गाडगे महाराज विद्यालय मंडळ, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोलाद्वारा संचालित श्री गाडगे महाराज विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, मूर्तिजापूर येथील ही जाहिरात आहे. ओके, याचा UDISE क्रमांक पण दिलेला आहे, शाळा संकेतांक क्रमांक पण दिलेला आहे. दिनांक 30/12/2024 रोजी हे त्यांनी जावकला टाकलं असेल. ओके, त्याचा क्रमांकसुद्धा दिलेला आहे. तर माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांचे पदभरती परवानगी आदेश क्रमांक, ओके, हा आदेश क्रमांक दिलेला आहे, हे लक्षात घ्या. दिनांक 18/12/2024नुसार श्री संत गाडगे महाराज विद्यालय मंडळ, मूर्तिजापूर, जिल्हा अकोलाद्वारा संचालित श्री गाडगे महाराज विद्यालयातील 100% अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयात, म्हणजे सॉरी, 100% अनुदानित कनिष्ठ लिपिक व प्रयोगशाळा सहाय्यक. लक्षात ठेवा, हे कनिष्ठ लिपिकाची व प्रयोगशाळा सहाय्यकाचे जे पदं आहेत हे 100% अनुदानित आहेत. ओके, म्हणजे 100% ग्रँटेड पोस्टच आहे, लक्षात घ्या. तर या पदांसाठी भरती करावयाची आहे. तरी सदर पदे माननीय आयुक्त मा व क अमरावती, म्हणजे मागासवर्ग कक्ष अमरावती यांचे अधीनस्थ राहून किंवा यांच्या अद्याप प्रमाणित बिंदू नामावलीच्या अधीन राहून खालीलप्रमाणे रिक्त जागा भरायच्या. म्हणजे यांनी मावक कक्षातून त्यांनी तपासणी केली, ओके, त्यांची बिंदू नामावली तयार केली आणि नंतर आता हे पदं भरायचे, त्यांचा अर्थ निघतो. कनिष्ठ लिपिकाचं एक पद आहे, अनुसूचित जमाती म्हणजे ST संवर्गासाठी राखीव. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेचे पदवी, मराठी इंग्रजी टंकलेखन 30 व 40 प्रतिशब्द मिनिट आणि संगणक टंकलेखन तर असलेच पाहिजे. संगणक असले तरी चालेल, नसले तरी ते जुने चालेल, पण संगणक त्यांनी मागितलं किंवा म्हणलं आणि MSc IT मागितलं. ओके, एक पद. दुसरं आहे प्रयोगशाळा सहाय्यकाचं माध्यमिकसाठी पाहिजे, यालासुद्धा मॅट्रिक पास पाहिजे बघा, म्हणजे याला लॅब असिस्टंट म्हणतो, लॅबोरेटरी असिस्टंट. मॅट्रिक पास, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र हे विषय त्याला आले पाहिजे. बायोलॉजी तर येतातच कधी कधी, नसले तर चालेल. सोबतच विज्ञान विषय पण पाहिजे आणि MSc IT प्रमाणपत्र पाहिजे. ओके, आता या ठिकाणी विज्ञान विषय सध्या नमूद केलेला नाही, पण भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र हे जे आहे विषय ते विज्ञानमध्ये मोडते. तर हे एक पद आहे आणि यासाठी सुद्धा म्हणजे विमुक्त जाती अ संवर्गाकरिता राखीव आहे. ओके, अटी व शर्ती जे आहे ते उमेदवाराचे वय अर्ज करतेवेळी 18 वर्ष पूर्ण असायला पाहिजे, कमीत कमी 18 वर्ष. ओके, असं त्याचं म्हणणं आहे. आणि शासन नियमानुसार मर्यादित असावे. वेतन शासन नियमानुसार भेटेल. इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीकरता कागदात म्हणजे मुलाखतीकरता कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक 7 जानेवारी 2025ला म्हणजे 7 तारखेला तुमची मुलाखत होणार आहे. श्री गाडगे महाराज विद्यालय मूर्तिजापूर येथे स्वखर्चाने कार्यालयीन वेळेत सकाळी 11, सॉरी, 10 ते 5 या वेळेत हजर राहावे. अध्यक्ष किंवा सचिव, शाळा समिती, श्री गाडगे महाराज विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. ही जी आहे ही जाहिरात 31 डिसेंबर 2024च्या अकोला एडिशनमध्ये आणि विशेष करून हा देशोन्नती वृत्तपत्रामध्ये पब्लिश झालेली. ओके, अशा रीतीने ही जाहिरात होती. तर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा फेसबुक पेजवर नवीन असाल तर कृपया आपल्याला फॉलो करा आणि प्रचंड प्रमाणात फॉलो करा, कारण का अशाच प्रकारच्या नवनवीन फायद्याच्या जाहिराती आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जे कोणी पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असेल त्यांनी आपल्या मित्रमैत्रिणीकडे हा व्हिडिओ शेअर करावा. धन्यवाद.